हिट अँड रनचा विषय गंभीर आहे. राज्य सरकारनं केंद्राकडे बोलणी करावी अशी मागणी संजय राऊतांनी केली आहे. यावरच भाजपनंही पलटवार केलाय. दिशा सालीयन प्रकरणात कोणी बॉडी कुठे टाकली आणि पळून गेलं हे आता बाहेर येणार. त्यामुळे हिट अँड रनवर बोलण्याचा ठाकरे किंवा राऊतांना अधिकार नसल्याचं प्रत्युत्तर नितेश राणेंनी दिलंय.
भाजी, धान्य, कडधान्य सगळ्या जीवनावश्यक वस्तूंच्या पुरवठ्यावर परिणाम झालेला आहे आणि राज्यामध्ये गोंधळाची स्थिती आहे. या संदर्भात राज्य सरकारनं तातडीनं पावलं उचलणं गरजेचं आहे आणि केंद्राकडे या संदर्भात जाऊन चर्चा करणं गरजेचं आहे.
त्या दिशा सालियन मर्डर केसमध्ये कोणी बॉडी कुठे टाकली आणि कसं तिथून पळून गेले हे आता पोलीस चौकशीत बाहेर येणारच आहे. म्हणून हिट अँड रनच्या वर बोलण्याचा नैतिक अधिकार संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाला नाहीच आहे.